आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा. बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi.
Chhatrapati Shri Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय श्रीराम. मागे या, मागे.
हे नको नको, ब्रेक नको हा, पटकन आम्ही आता
मी सकाळी
या रॅलीमध्ये नितेश राणे आहे, ते घ्या.
महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मला पाकिस्तानमध्ये मला एक असा जिल्हा, एक असा तालुका, एक असा गाव दाखवा किंवा कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये एक असा जिल्हा, तालुका किंवा गाव दाखवा ज्याचं नाव श्रीरामनगर आहे किंवा कुठे भगवती नगर दिलेलं आहे. आणि चुकून अगर त्या गावाचं आणि तालुक्याचं नाव कुठल्याही हिंदू देवी देवताच्या मागे अगर लिहिलं असेल तर तिकडच्या असलेला गावातला, तालुक्यातला हिंदू हे पाकिस्तानतले जिहादी जिवंत त्या लोकांना ठेवतील का? हा फक्त प्रश्न तू माझ्या इकडच्या सर्व ईश्वरपूरच्या हिंदू बंधू भगिनींना मला विचारायचा आहे. मग आपण हे इस्लामपूर नाव देऊन या जिहाद्यांचा का आपण लाड करायचा, हे फक्त प्रश्न तुम्हाला एक सगळ्यांना मला विचारायचा आहे. यांचे लाड कशाला सहन करायचे? यांचे वेगवेगळे नाटकं कशाला सहन करायचे? आपल्याला कधी हे लोक असं डोक्यावर उचलून धरतात का? कधीच नाही धरत. मग सगळी नाटकं आपणच सहन करायची. ह्यांचे मोहरम आले, ईद आले, ईद आल्या, ह्यांच्या मिरवणुका रात्री 12-12 वाजेपर्यंत चालणार, 3-3 वाजेपर्यंत ह्यांचे डीजे चालणार आणि आमच्या नवरात्री आणि गणेश चतुर्थीच्या मिरवणुका 10 वाजून 1 मिनिटावर चालले तर लगेच आपले सिंगम येतात नोटीस घेऊन, लगेच हळूच नोटीस सरकवतात, आपल्याला हायकोर्टचा नियम दाखवतात. मग कधी खरंच अगर सिंगमगिरी दाखवायची खाज आहे ना तर त्यांच्या त्या ईद आणि मोहरमच्या मिरवणुकीमध्ये नोटीस सरकवून दाखवा. तुमच्या या व्यासपीठावर मी तुमचा सत्कार करून जातो, सत्कार करून जातो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.